नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध सप्तशृंग गड येथे दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या इनोव्हा कारचा भीषण अपघात झाला आहे. गडावरील घाट रस्त्यावरून ही कार थेट एक हजार फूट खोल दरीत कोसळली. यात सहा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. सात डिसेंबरला सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास सप्तशृंग गडावरील घाट रस्त्यावर गणपती पॉइंटजवळ हा अपघात घडला. दर्शन घेऊन परतत असताना इनोव्हा कारने रस्त्यावरील संरक्षण कठडा तोडला आणि ती थेट खोल दरीत कोसळली. या अपघातात पिंपळगाव चिंचखेड येथील दोन महिला आणि चार पुरुषांसह एकूण सहा भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अपघातात विठ्ठल पटेल, पचन पटेल, मनी बेन पटेल, कीर्ती पटेल, शिला पटेला आणि लता पटेल अशी मृत्यू झालेल्या भाविकांची नावे आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि आपत्ती व्यवस्थापन पथकांकडून तात्काळ मदतकार्य सुरू करण्यात आले आहे. मात्र अपघात झालेल्या ठिकाणची खोल दरी आणि वाढलेला अंधार यामुळे बचाव आणि मृतदेह काढण्याच्या कार्यात मोठ्या अडचणी येत आहेत. सप्तशृंग देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांवर काळाने घाला घातल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.